ओम शांती. सोळा नोव्हेंबर दोन हजार सहाची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे आपल्या स्वमानच्या शानमध्ये रहा आणि वेळेचे महत्त्व जाणून एवररेडी बना. बापदादा वेळेप्रमाणे प्रत्येक मुलाला एकाग्रतेच्या रूपामध्ये स्वमानधारी स्वरूपात पाहण्याची इच्छा ठेवतात. सगळे मुलं पण एकाग्रतेच्या स्थितीमध्ये स्थित व्हावे असे त्यांना वाटते. आपले वेगवेगळे स्वमान सगळ्यांना माहीतही आहेत, विचारही करतात, पण एकाग्रता होत नाही. नेहमी एकरस स्थिती कमी राहते. अनुभव होतो, पण जी स्थिती व्हायला पाहिजे ती कधी कधी होते, कारण अटेन्शनची कमी. जर स्वमानाची लिस्ट काढली तर खूप मोठी आहे. सगळ्यात पहिला स्वमान आहे. ज्या बापाची आठवण करता त्याचे तुम्ही डायरेक्ट मुलं आहात, नंबर वन संतान आहात. बाबांनी मुलांना कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी, कुठून कुठून निवडून काढले आहे. पाचही खंडांमधून डायरेक्ट बाबांनी आपल्या मुलांना आपलं बनवलं. किती मोठा स्वमान आहे. सृष्टी रचताची पहिली रचना मुलं आहेत. माहीत आहे का हा स्वमान? बाबांनी आपल्याबरोबरच मुलांनाही पूर्ण विश्वातील आत्म्यांचे पूर्वज बनवलं. विश्वाचे पूर्वज पूज्य आहात. बाबांनी प्रत्येक मुलाला विश्वाचा आधारमूर्त, उदाहरण मूर्त बनवलं. याचा नशा आहे.
थोडा थोडा कधी कधी कमी होतो. विचार करा, सगळ्यात अमूल्य जे पूर्ण कल्पातही नाही असं अमूल्य तख्त कोणाला प्राप्त झालं? परमात्म तख्त, लाईटचा ताज, स्मृतीचा तिलक मिळाला. पूर्ण कल्पात सतयुगातही अमूल्य तख्त आहे, पण परमात्म दिल तख्त मुलांनाच प्राप्त होते. बाबा शेवटच्या नंबरच्या मुलालाही फरिश्ता सो देवता या स्वरूपातच पाहतात. आत्ताच ब्राह्मण आहेत, आत्ताच ब्राह्मणापासून फरिश्ता आणि फरिश्तापासून देवता बनणार आहे. कारण बाबा जाणतात की स्वमानाला विसरल्यामुळे देह अभिमान येतो, परेशानही होतात. याचा अनुभव तर सगळ्यांनाच आहे. सगळेच मुलं ज्ञानस्वरूप तर चांगलेच बनले आहेत, पण शक्तिशाली नाही, पर्सेंटेजमध्ये आहे. बाबांनी सगळ्याच मुलांना आपल्या खजान्याचा मालिक बनवलं, सगळ्यांना सगळे खजाने दिले, कारण अनगिनत खजाने आहे, बेहदचे खजाने आहेत. म्हणून प्रत्येक मुलाला बेहदचा बालक सो मालिक बनवलं. बेहदचा बाप आहे, बेहदचा खजाना आहे, तर स्वतःला चेक करायला पाहिजे की माझ्याजवळही बेहद आहे का, नेहमी आहे की कधी कधी चोरी होते, हरवते. बाबा का अटेन्शन द्यायला सांगतात? स्वतःची ओळख म्हणजेच स्वमानची ओळख, स्वमानमध्ये स्थित राहणे. मुलांच्या तोंडून हाच शब्द निघाला पाहिजे की बेहदचे खजाने मिळवले. बाबा मिळाला म्हणजे सगळंच मिळालं. एक आहे स्वतःचा स्वमान आणि दुसरा आहे वेळेचे महत्त्व. मुलं साधारण नाहीत, पूर्वज आहेत. एकेकाच्या मागे विश्वातील आत्म्यांचा आधार आहे. विचार करायला पाहिजे, जर मीच हलचलमध्ये असलो तर विश्वातील आत्म्यांचे काय हाल होतील.
बाबा म्हणतात विनाशाची गोष्ट सोडा, पण आपल्या शरीराचा विनाश कधी होईल हे तरी माहीत आहे का? हा छोटासा युग आहे, संगम युग, पण यामध्ये प्राप्ती खूप मोठी आहे. कारण मोठ्यात मोठा बाप या छोट्याशा युगमध्ये येतो. हाच पुरुषोत्तम संगम युग आहे की ज्यामध्ये पूर्ण कल्पाची प्राप्ती टाकण्याचे प्राप्तीचे बी टाकण्याची वेळ आहे. मग ते विश्वाचं राज्य प्राप्त करण्याचे असो की पूज्य बनण्याचे असो. भक्तीचे फळही आत्ताच मिळते आणि प्रत्यक्ष फळही आताच मिळते. याच युगात मुलं मास्टर सर्वशक्तिमान बनतात. होऊन होऊन जाईन, करून घेऊ असे शब्द असले तर ही निशाणी आहे अलबेलापणची. आणि दुसरा रॉयल आळस येतो. कब शब्द म्हणजे आळस आणि अब शब्द आहे तुरत दान महापुण्य. स्वतःची चेकिंग करत राहा. ब्रह्माबाबांशी खूप प्रेम आहे, तर प्रेमाची निशाणी काय आहे? सोबत राहणे, सोबत जाणे. श्रीमतचा हात पकडून सोबत चालायचे आहे. एकानेही मागे राहायचे नाही. त्यासाठी एव्हर रेडी राहावं लागेल. आत्ताच दृढ संकल्प करा. दृढ संकल्पाच्या स्थितीमध्ये स्थित होऊन बसा. करायचेच आहे, जायचेच आहे, सोबतच राहायचे आहे, असा दृढ संकल्प करायला पाहिजे. ओम शांती.